MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अखेर भाजपच्या भजन आंदोलनाला यश, खड्डे दुरुस्तीला सुरुवात. मारेगाव तालुक्यातील अनेक रस्त्यांची दयनीय अवस्था झाली असून पावसाळा सुरू झाल्याने मोठमोठे खड्डे पडले आहे. रस्त्याच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे मारेगाव तालुका अध्यक्ष अविनाश लांबट यांच्या नेतृत्वाखाली हिवरा रस्त्यावर भर पावसात भजन आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी भजनातून आपल्या मागण्या मांडल्या. आंदोलनस्थळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे डेप्टी इंजिनियर ओचावर यांनी तात्काळ दखल घेऊन ताबडतोब मुरुमाचे टिप्पर बोलावून खड्डे बुजवण्यास सुरुवात केली. यावेळी आंदोलनाचे नेतृत्व भाजपा तालुका अध्यक्ष अविनाश लांबट यांच्या नेतृत्वात करण्यात आले. तसेच आंदोलन यशस्वी करण्याकरिता तालुका सरचिटणीस प्रशांत नांदे, प्रसाद ढवस, मंगेश देशपांडे, चंदू जवादे, विजय खिरटकर, शंकर रसे, राहुल मिलमिले, शेखर काळे, पवन ढवस, प्रसाद झाडे, विशाल गाडगे व आदी भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
जनता पार्टीच्या वतीने मार्डी ते हिवरा रस्त्यासाठी एक भजन आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं आहे. गेल्या मागील वर्षामध्ये मारेगाव तालुक्यातील मार्डी सर्कलमधील, कुंभा सर्कलमधील बरेच रस्ते मंजूर झालेले आहे, परंतु कुठल्याच रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही. त्याकरिता आम्ही एक 8 दिवसापूर्वी प्रशासनात सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिले असून त्यांनी अजूनपर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही. त्याकरिता आम्ही या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन, एक भजन आंदोलन, एक दिवसीय भजन आंदोलन म्हणून या ठिकाणी आयोजन केले आहे. जर समजा मुजोर प्रशासनाने जर हे खड्डे बुजवून नाही दिले तरी आम्ही हे आंदोलन कायम ठेवू. समोर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. येत्या काही दिवसामध्ये जर
च्या वतीने आज मार्डी चोपन या रस्त्याचे, मार्डी हिवरा रस्त्याचे खड्डे बुजवण्याकरिता आपण इथे भजन आंदोलन करीत आहोत. आणि 8 दिवसाच्या अगोदर सार्वजनिक बांधकाम विभागाला आपण निवेदन दिले होते की मारेगाव तालुक्यातील जेवढे काही मेन मेन रस्ते आहे त्या सर्व रस्त्याचे खड्डे बुजवून काम सुरळीत करा. आणि हे सर्व रस्ते आपले भारतीय जनता पार्टीचे आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार साहेब होते त्यावेळेस सर्व मंजूर करून आणण्यात होते, परंतु या मुजोर प्रशासनाने अजूनपर्यंत 2 वर्षाचा कालावधी लोटूनही काम सुरू नाही केले. त्यामुळे आज जनतेला या रोडमुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या रस्त्यावर भजन आंदोलनाच्या निमित्ताने आंदोलन करीत आहे. आणि या मुजोर प्रशासनाने जर येत्या 2-3 दिवसात जर हे खड्डे बुजवले नाही आणि सर्व मारेगाव तालुक्यातले रोडचे काम चालू केले नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल अशी मी.
जनता पार्टी तालुका मारेगावच्या वतीने आमचे अध्यक्ष सन्माननीय अविनाशरावजी लांबट यांच्या नेतृत्वामध्ये हिवरा ते मार्डी या रस्त्यासाठी आम्ही भजन स्वरूपाचं या ठिकाणी छोटंसं एक आंदोलन करत आहोत. आपल्याला सांगू इच्छितो, हिवरा आणि मार्डी हा रस्ता इतका वाईट आणि खराब आहे. रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे अशी या रस्त्याची परिस्थिती आहे. आणि आम्ही आमचा म्हणजे मार्डी आणि मारेगाव हे आमचं नेहमीचं जाण्याचं ठिकाण आहे. म्हणजे आमचं मारेगाव तालुका पडते आणि मार्डी इथं आठवडी बाजार भरत असतो आणि आम्ही या रस्त्यानं नेहमी जात असतो. तर आम्हाला जीव मुठीत धरून जावं लागतं असा या रस्त्याची परिस्थिती आहे. आम्ही जेव्हा घरून निघतो तो आमच्या बायकोला, आमच्या बापाला, आमच्या आईला चिंता वाटते की आमचं पोरगं घरी कसं येते, अशी परिस्थिती या रोडची आहे. त्याचप्रमाणे हिवरा ते देवरोजा देवी हा सुद्धा इतका खराब आहे, तर खूपच खराब आहे. आणि हे रस्ते 2 वर्षापासून मंजूर होणार आहे, पण मुजोर प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या रस्त्याकडं काय कारण आहे का दुर्लक्ष करत आहे. मी या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हात जोडून या मुजोर प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला विनंती करतो की या रस्त्याचं ताबडतोब काम करावं आणि हे आम्हाला खड्डे जे आहेत तात्पुरते आता लवकरात लवकर बुजवून द्यावं अशी मी या प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला नम्र विनंती करतो. धन्यवाद.
पार्टी मारेगाव तालुक्याच्या वतीनं मार्डी सर्कलमधील जे खेड्या गावापर्यंत पोहोचणारे रस्ते आहे ते रस्ते अतिशय वाईट अवस्थेमध्ये आलेले आहे आणि गेल्या 2-2.5 वर्षापासून या रस्त्याची कोणीही दखल प्रशासन आणि आमदार म्हणून हे घेतलं जात नाही आहे. त्या दृष्टिकोनातून आज आम्ही इथे आंदोलन हे सुरू केलेलं आहे आणि मी आज आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की मागील 3-4 वर्षापूर्वी मी पक्षाच्या कामाकरता दांडगाव आपटी गोरज बुट्टा ह्या गावामध्ये सर्वे करण्याकरता गेलो होतो आणि तिकडून येताना रात्री 7-7:30 वाजले आणि त्या पिरियडमध्ये अतिशय धोधो पाऊस सुरू झाला. त्या पावसामध्ये मी सरळ गावाकडे निघालो आणि ह्या हिवऱ्या जवळचा जो पूल आहे तो पूल खसल्या अवस्थेमध्ये असल्यामुळे त्या पुलाचा अंदाज पाण्याचा न आल्यामुळे ती गाडी मी टाकली आणि गाडी सकट मी वाहत गेलो. साधारण 100-125 फूट मी वाहत गेलो आणि नंतर एका झाडाला पकडून कसं तरी माझा तो जीव वाचला. त्यानंतर मी आमदार साहेबाकडून हा रोड मंजूर करून घेतला. त्याच्यातला काही पार्ट त्यावेळेस आमदार साहेबाच्या काळामध्ये त्या गावापासून समोर इकडे मार्डीकडे हा झाला आणि त्यासोबत पूलही झाला होता. परंतु तो निधी हा अपुरा पडत असल्यामुळे त्याच्या समोरचा तो रोड हा झाला नव्हता आणि त्याच्यानंतर आमदार साहेबांनी तो रोड पुन्हा मंजूर करून घेतला, परंतु तो रोड हा पूर्णत्वात अजूनपर्यंत आला नाही. अतिशय दयनीय अवस्था आहे, खड्डेमय रस्ता झालेला आहे. परंतु या 2.5 वर्षामध्ये जे या वणी विधानसभा क्षेत्राचं जे चित्र बदललेलं आहे, जी सत्ता बदललेली आहे, त्या काळामध्ये ना प्रशासन यामध्ये लक्ष देऊन राहिली आहे, ना त्याच्यामध्ये आमदार साहेब याच्यामध्ये लक्ष देऊन राहिलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकांना नाहक या सगळ्या गोष्टीमध्ये त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे आम्ही या प्रशासनाच्या विरोधामध्ये हे आंदोलन छेडलेलं आहे आणि याचा एक सकारात्मक असा उपयोग असा झालेला आहे की आंदोलन केल्याबरोबर बांधकाम विभागाचे जे कर्मचारी आहे ते आता अवघ्या या 5-10 मिनिटामध्ये इथे येऊन राहिलेले आहे, पोहोचून राहिलेले आहे आणि हा संपूर्ण परिसर आम्ही ताबडतोब या सगळ्या गोष्टीतून आम्ही हे करू, क्लिअर करू आणि ह्या रोडला गती देऊ, अशा पद्धतीने त्या फोनवर दूरध्वनीद्वारे आम्हाला आश्वासन करून राहिलेले आहे. आता आम्ही ते निवेदन देऊन राहिलो आहे आणि लगेच या 2-4 दिवसामध्ये या संपूर्ण रोडची हे कायापालट होणार आहे, कामाला सुरुवात होणार आहे. अशा या पद्धतीप्रमाणे आज आंदोलनाचं आम्ही एक चांगल्या पद्धतीने एक सकारात्मक अशा गोष्टीने आम्हाला तो एक अनुभव मिळाला आम्हाला.